नमस्कार. आज खेळल्या जात असलेल्या पंजाब विरुद्ध राजस्थानच्या मॅचमध्ये आज प्रथम राजस्थानने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेला जॉनी बेस्ट्रो आणि अथर्व तायडे या दोघांनी मिळून चांगली सुरुवात दिली होती. मात्र अथर्व तायडे हा आवेश खानच्या बॉलिंगवर सेनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना बारा बॉलमध्ये पंधरा रन बनवले, त्यासाठी त्याने दोन चौकारही मारले. तर त्यानंतर खेळायला आलेला प्रभसिमरन सिंग हा काही आज जास्त करू शकला नाही, कारण तो चौदा बॉलमध्ये दहा रन बनवून युजवेंद्र चहलच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. मात्र दुसऱ्या साईडने आज संत गतीने खेळत असलेला जॉनी बेस्टो हा सुद्धा केशव महाराजच्या बॉलिंगवर हिटमायरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने आज एकोणीस बॉलामध्ये पंधरा रन बनवले आणि त्यासाठी एक चौकारही मारला. मग त्यानंतर खेळायला आलेला आज पंजाबचा कॅप्टन सॅम करन हा काही करू शकला नाही. तो दहा बॉलमध्ये सहा रन बनवून केशव महाराजच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर मात्र खेळायला आलेला शशांक सिंग ही काही आज करू शकला नाही. तो नऊ रन बनवून सेनच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकारही मारला. मग दुसरी साईड टिकून खेळत असलेला जितेश शर्मा हा चोवीस बॉलामध्ये एकोणतीस रन बनवून आवेश खानच्या बॉलिंगवर परागच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकार व दोन षटकारही मारले. तर त्यानंतर खेळत असताना लिव्हिंगस्टन आणि आशुतोष शर्मा हे दोघं खेळत होते. तर तेव्हा आशुतोषच्या एका बॉलवर त्याने शॉट मारला, मात्र दोन रन काढण्याच्या नादात लिम लिव्हिंगस्टन हा सॅमसंग आणि कॉटिनच्या थ्रोवरती रनआउट झाला. तर संजू सॅमसनने एम एस धोनीसारखा त्याला रनआउट केले होते. तर त्याने खेळत असताना चौदा बॉलमध्ये एकवीस रन बनवले, त्यासाठी त्याने दोन चौकार व एक षटकारही मारला. तर त्यानंतर आलेला हरप्रीत बार्बर आणि आशुतोष शर्मा हे दोघं चांगले खेळत होते आणि मात्र ट्रेंट बोल्ट हा शेवटची ओव्हर टाकण्यासाठी आला होता. त्याच्या शेवटच्या बॉलवरती आशुतोष शर्मा हा शॉट मारण्याच्या नादात केशव महाराजच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना सोळा बॉलमध्ये एकतीस रन केले, त्यासाठी त्याने एक चौकार व तीन षटकारही मारले. त्यामुळे पंजाबचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये एकशे सत्तेचाळीस वर आठ विकेट असा झाला आहे. तर आज राजस्थानतर्फे बॉलिंग टाकत असताना ट्रेंट बोल्ट, कुलदीप सेन आणि युजवेंद्र चहल यांनी प्रत्येकी एक विकेट, तर आवेश खान आणि केशव महाराज यांनी प्रत्येकी दोन विकेट घेतला. तर राजस्थान आता हे लक्ष कशा प्रकारे प्राप्त करणार बरं, हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.